पाटील आणि बीड जिल्ह्यातील संपूर्ण उपस्थित होते या महासभेच्या नियोजनाच्या आजूबाजूच्या परिसराची पाहणी केली असता नारायणगडावर सभा असताना बीड जिल्ह्यावर दुष्काळात सावट असलेले पाहू आणि आजूबाजूच्या ठिकाणी कुठलीही पाण्याची व्यवस्था येणाऱ्या लोकांसाठी या ठिकाणी करता येत नसल्या कारणाने तसेच आठ जूनला आजपासून वीस दिवसाचा कालावधी शिल्लक राहिला असल्या कारणाने जी महासभा होणार होती त्या महासभेला जे असंख्य माता भगिनी आणि जनसमुदाय या ठिकाणी जमा होणार होता ती संख्या पाहता आणि त्या लोकांची त्या ठिकाणी सोय होईल का नाही याविषयी आयोजकामध्ये आणि त्या ठिकाणी बैठकीमध्ये चर्चा झाली आणि चर्चेअर असं ठरण्यात आलं की आठ जून दोन हजार चोवीस रोजी मराणी मराठा योद्धा मनोजरंगे पाटील यांची जी, जी महासभा महाराष्ट्र राज्यातील तमाम मराठा समाजाची होणार होती ती या ठिकाणी पोस्टपोन केलेली आहे म्हणजे ती पुढे ढकलण्यात आलेली आहे पुढे ढकलण्यात आलेली आहे याचा अर्थ की पुढची जी सभा होणार आहे त्याची तारीख आणि वेळ ती या ठिकाणी बीड सगळे तमाम समाज बांधव आणि मनोजरांगे पाटील यांच्यासोबत चर्चा करून पुढची तारीख सुद्धा या ठिकाणी जाहीर करण्यात येईल त्या पु तारखेला अजूनच म्हणायचे उद्याच्या तारखेची पोस्टपोन केलेली आहे हे